नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण टीईटी या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. गेल्या काही दिवसामध्ये व्हिडिओ अपलोड झाले नाहीत, पण यानंतर दररोज आपले व्हिडिओ अपलोड होणार आहेत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, 1 3 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, तेव्हा काळजीपूर्वक पहा की 1 3 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज कशी करायची याची अतिशय शॉर्ट ट्रिक अशी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही शॉर्ट ट्रिक तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक पहा. तर काय करायचं आहे, आता हे अंक बघा, 1 3 आणि 4, 1 आहे, 3 आहे आणि 4 आहे, हे 3 अंक आहेत. 3 अंक आहेत म्हणजेच काय, 3 फॅक्टोरियल. 3 फॅक्टोरियल याला आपण कसं लिहितो, 3 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 1, 3 दुणे 6, 6 1 6. आणि संख्या किती आहेत, अंक किती आहेत, 1 2 आणि 3, म्हणून 6ला 3ने भाग द्या, 3 1 3 आणि 3 दुणे 6. हे लक्षात ठेवा की प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होणार आहेत, तर 2 संख्या प्रत्येक अंकापासून तयार होणाऱ्या आहेत. आणि हे सर्वप्रथम माहिती असायला हवं की प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होतात, त्या कशा काढायच्या. तर इथं 3 अंक होते म्हणून मी 3 फॅक्टोरियल घेतलं, त्याला कशा पद्धतीने लिहिलं, 3 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 1, हे आलं 6 आणि एकूण 3 अंक या ठिकाणी होते म्हणून ह्याला 3ने मी भाग दिला. म्हणजेच प्रत्येक अंकापासून किती संख्या बनणार आहेत, तर 2 संख्या प्रत्येक अंकापासून बनणार आहेत. आता या ठिकाणी कसं सोडवायचं हे, तर या ठिकाणी हे 1 2 आणि 3 अंक आहेत म्हणून काय करायचं, 3 वेळा याची मांडणी करून घ्यायची. कशी घ्यायची ते पण पहा. 3 अंक आहेत म्हणून 1 1 1 मी 3 वेळा लिहिलं, त्यानंतर 3 3 3 लिहिलं, त्यानंतर 4 4 4 लिहिलं, बरोबर. आता यांची बेरीज करायची. हे 4 5 6 7 आणि हे किती 8, म्हणजे प्रत्येक ठिकाणी किती येणार आहेत, 8 येणार आहेत. आता याला काय करायचं आहे, प्रत्येक अंकापासून किती संख्या बनतात, तर 2 संख्या बनतात म्हणून 2ने गुणायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की सुरुवातीला आपण काय काढलं, तर प्रत्येक अंकापासून एकूण किती संख्या बनतात ते काढलं, तर प्रत्येक अंकापासून 2 संख्या बनतात म्हणून 2ने याला गुणायचं आहे. आता यांचा गुणाकार करा, तो गुणाकार येणार आहे 1776.
इतकी सोपी पद्धत याची आहे. यानंतर आपण 4 अंकापासून बनणाऱ्या संख्या बघूया. 4 अंक आल्यानंतर काय करायचं हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न आहे 5 7 3 8 या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्यांची बेरीज किती? सर्वप्रथम काय माहिती असायला हवं तर या अंकापासून एकूण प्रत्येक अंकापासून किती संख्या बनणार आहेत. इथं अंक किती आहेत? 1 2 3 आणि 4, म्हणजेच किती? 4 फॅक्टोरियल येणार आहे. 4 फॅक्टोरियलला कसं लिहिणार? 4 गुणाकारामध्ये 3 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 1. 4 त्रिक 12, 12 दुने 24 आणि 24 एक 24, म्हणजे हे 24. आणि एकूण अंक किती आहेत? 1 2 3 आणि 4, म्हणून या 24ला 4ने भाग द्या. भाग कितीचा जाणार आहे? 6चा. म्हणजेच प्रत्येक अंकापासून किती संख्या बनणार आहेत? 6 संख्या बनणार आहेत. एकूण अंक किती आहेत? 4 आहेत. मग यांना असं मांडणी करून घ्यायची. यांची कशा पद्धतीनं करणार आपण? हे 5 5 5 आणि 5. मी 5 4 वेळा का लिहिलेलं आहे? कारण हे 4 अंक आहेत म्हणून यांची 4 वेळा बेरीज करावी लागणार. 4 अंक आहेत, मग 5 5 5 हे 4 वेळा लिहावं लागणार. यानंतर काय आहे? 7 आहे. 7 7 7 आणि 7. त्यानंतर 3 3 3 आणि 3. यानंतर 8 8 8 आणि 8. आता यांची बेरीज करून घ्या. बेरीज करताना सेम बेरीज येणार आहे या ठिकाणी लक्षात ठेवा तुम्ही. आता या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे? 5 आणि 7 किती? 12. 12 आणि 3 15. 15 आणि 8 किती होणार आहेत? 23. म्हणजे या ठिकाणी 3 येणार आहेत, या ठिकाणी 2 येणार आहेत. परत हे 23, 24 25ला 5 हातचे आले 2. परत हे 23, 24 25ला 5 हातचे आले 2. हे 23, 24 आणि 25. आता याला काय करायचं आहे? एकूण संख्या किती तयार झालेल्या आहेत आपल्या या ठिकाणी? 6 प्रत्येक अंकापासून तयार होणाऱ्या, म्हणून गुणाकारामध्ये 6 करायचं आहे. लक्षात येऊ द्या, अतिशय सोपी पद्धत आहे. याची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात राहणार आहे. मग या ठिकाणी 6ने गुणल्यानंतर याचं उत्तर काय येणार आहे ते या ठिकाणी पहा. या ठिकाणी 1,53,318 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.